विरोधकांकडून आता या प्रकरणामध्ये संबंधित मंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणी होते. त्याच्यामुळे सरकारकडून त्यांचा राजीनामा घेतला जातो का मग केवळ समज देऊन त्यांना सोडलं जातं हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. आपण पुढच्या बातमीकडे वळूयात. सरपंच संतोष देशमुखांच्या निर्घृण हत्येनंतर राज्यातलं वातावरण हे ढवळून निघालंय. याच प्रकरणामध्ये अटकेत असलेल्या वाल्मिक कराडला तुरुंगामध्ये व्हीआयपी ट्रीटमेंट मिळत असल्याची माहिती समोर आली आहे. वाल्मिक कराड हा सध्या Beed जिल्हा कारागृहामध्ये आहे, पण तुरुंगात असताना सुद्धा वाल्मिकच्या दिमतीला पोलीस अधिकारी सुद्धा असल्याचं म्हटलं जातंय. वाल्मिक कराडला तुरुंगात कुणी काय मदत केली याची तारीखवार यादी आता समोर आली. पाहूया हा स्पेशल रिपोर्ट. मंत्री धनंजय मुंडेंचा राईट हँड वाल्मिक कराड सध्या जेलची हवा खातोय. बीडच्या कारागृहात असलेल्या वाल्मिक कराडला व्हीआयपी ट्रीटमेंट मिळत असल्याचा आरोप केला जातोय. मस्साजोग गावच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये कराडच्या व्हीआयपी ट्रीटमेंटची चर्चा रंगली आहे. कराडला व्हीआयपी ट्रीटमेंट काय आरोप? कारागृहातील स्वयंपाकगृहामधून वाल्मिक कराडला स्पेशल चहा दिला जातो. कारागृहातील कर्मचाऱ्यांकडून वाल्मिक कराडला साहित्य पुरवलं जातं. ई मुलाखत करता आलेल्या आरोपी वाल्मिक कराडला स्पेशल चहा जेवण दिलं. कराडच्या नातेवाईकांना फोनद्वारे संपर्क करून माहितीची देवाणघेवाण केली जाते. वाल्मिक कराडला नशेचं औषध पुरवलं जातं. वाल्मिक कराडच्या मर्जीतील कर्मचाऱ्यांची ड्युटी वारंवार त्याच ठिकाणी लावली जाते. बक्सार मुलानी, ज्ञानेश्वर डोईफोडे, कृष्णा ढाकणे, सुधाकर मुंडे हे कर्मचारी सहकार्य करत असल्याचा आरोप.
आरोपींना जेलमध्ये मदत केली जात आहे आणि प्रशासनातले लोक ही मदत करत आहेत. का करत आहेत, कशामुळं करत आहेत, किंवा ही मदत करायला ह्यांना शासनातला कुठला बडा माणूस मदत करतोय का हे कळत नाही आहे. आम्ही CCTV मागवणार आहोत आणि कारवाई नाही झाली तर आम्ही तक्रार करणार आहोत जेल प्रशासनाकडं.
80 दिवस झाले तरी आणखी न्याय मिळत नाही. त्या आरोपीला VIP treatment दिली असं तुम्ही सगळ्या मीडियाच्या माध्यमातून बघतोय किंवा आमच्या कुटुंबाला जी माहिती मिळाली त्याच्यातून कळते, आमच्याकडे ती माहिती येते. असं जर असेल तर असं ही पद्धत थांबली पाहिजे आणि आरोपीला आरोपीच म्हणून त्याला ट्रीट केलं पाहिजे अशी माझी विनंती.
मकोकातील आरोपी वाल्मिक कराडला व्हीआयपी ट्रीटमेंट मिळत असल्याच्या आरोपांमुळे आता खळबळ उडाली. या प्रकरणी विरोधकांनी आक्रमक भूमिका घेत राज्य सरकारवर निशाणा साधलाय. तर गृहराज्यमंत्री पंकज भोयर यांनी वाल्मिक कराडला व्हीआयपी ट्रीटमेंटचे आरोप फेटाळून लावले.
आता मंत्र्यांचा सोबती त्याला VIP treatment द्यायची तर कोणाला द्यायची? दिलीच पाहिजे त्याला. आणि धनुभाऊंचा आदेश असेल की वाल्मिकला कुठलाही त्रास होता कामा नये, त्याशिवाय त्याला VIP treatment मिळू शकत नाही.
म्हणून त्यांना मंत्रिमंडळातून बाहेर काढायची मागणी जर होत असेल तर ते केली गेली पाहिजे.
आरोपीला कुठल्याही VIP treatment दिल्या जात नाही हा तुम्हाला सांगणाऱ्यांचा गैरसमज राहू शकतो, परंतु अशा पद्धतीची जर का घटना घडलीच असेल तर त्यावर निश्चितपणे आरोपींवर कारवाई करण्यात येईल.
वाल्मिक कराडला व्हीआयपी ट्रीटमेंट मिळत असल्याचा आरोप करत सरपंच संतोष देशमुखांच्या नातेवाईकांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. या प्रकरणी जेल प्रशासनासह गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांकडे तक्रार केली जाणार आहे. तसंच कारागृहातील सीसीटीव्ही फुटेज मिळण्याची देखील मागणी करण्यात आली आहे.
अरे पण खून पण करावं तर वाल्मिकनेच आणि जगावं पण वाल्मिकनेच. आपण येडे आहोत, आपण येडे आहोत, येडे उगाच बोंबलतो. वाल्मिकच्या गँगमध्ये सामील होण्याचा विचार केला पाहिजे. महाराष्ट्रामध्ये जगायचं असेल तर वाल्मिकच्या गँगमध्ये सामील व्हा. पुरावे काय, जाऊन बघा ना तिथे. पुरावे कसले शोधता? जाऊन बघा, चौकशी करा, मी जे बोलतोय खोटं आहे का? दररोज पोरं अटक होतात तिथे. काय कुठल्या चौकशी मागणी करणार? कुठली चौकशी? कोण चौकशी करणार? कसली सीसीटीव्ही कोण देतं तुम्हाला?
असं आहे, त्याला खरोखरच जर VIP treatment मिळत असेल, अशा तक्रारी मधल्या काळामध्ये झाल्यात आणि अशा पद्धतीने जर त्याला जर VIP treatment मिळत असेल तर ज्या पोलिसांनी अशा पद्धतीची हिंमत केली की त्याला VIP treatment द्यायची, त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
माननीय मुख्यमंत्री महोदयांनी याविषयी स्पष्टीकरण देणं गरजेचं आहे की खरोखर VIP treatment मिळते का, की कायद्यासमोर सगळे समान. हे जे आपलं सूत्र आहे, हे जे आपलं तत्व आहे, कोणाचेही राजकीय लागेबांधे न पाहता माननीय मुख्यमंत्री महोदय तेवढी कठोर पावलं उचलणार का, हे आता बघणं महत्वाचं आहे.
Beed जिल्ह्यामध्ये वाल्मिक कराडचा दबदबा असल्याचं लपून राहिलेलं नाही. त्याचे प्रशासनातील बड्या बड्या अधिकाऱ्यांशी लागेबांधे असल्याचा सुद्धा आरोप होतोय आणि याच संबंधातून वाल्मिक कराडला खरंच VIP treatment मिळत असेल तर त्याचा तपास होणं आवश्यक आहे. उदय नागरगोजे, pudhari news, Beed.